नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत संत तुकाराम महाराजांच्या एका अभंगाविषयी. तत्पूर्वी आपण संत तुकाराम महाराज यांची माहिती थोडक्यात पाहूयात. संत तुकाराम महाराज हे वारकरी संप्रदायातील अत्यंत मान्यवर संत होते. ते महाराष्ट्रातील देहू, जिल्हा पुणे या गावचे रहिवासी होते. त्यांना लोक तुकाराम महाराज किंवा प्रेमाने तुकाराम बाबा असेही म्हणतात. संत तुकाराम महाराज यांचा जन्म इसवी सन सोळाशे सोळाशे आठच्या सुमारास देहू, पुणे जिल्हा येथे झाला. त्यांचे घराणे शेतकरी आणि व्यापारी कुटुंबाचे होते. त्यांच्या आईचे नाव कंकाईबाई आणि वडिलांचे नाव बोल्होजी होते. त्यांची पत्नी आवलीबाई. संतांच्या अभंगांमध्ये त्यांचा उल्लेख येतो. ते वारकरी संप्रदायातील महान संत संत नामदेव आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या परंपरेतले होते. लहान वयातच घरातील हाल अपेष्टा, दुष्काळ, व्यापारी तोटा यामुळे त्यांना खूप मोठे दुःख सहन करावे लागले. संत तुकाराम महाराजांनी भगवंत विठोबाची अखंड भक्ती केली. स्वतःच्या जीवनातील दुःख विसरून ते भक्तिगीत म्हणजेच अभंग रचू लागले. तुकाराम महाराजांच्या अभंगातून सत्य, प्रेम, साधेपणा, अहिंसा, भक्ती, दया, समाजातील अन्यायाविरोधातील हे विचार दिसतात. संत तुकाराम महाराजांनी तुकाराम गाथा हा अभंगाचा मोठा संग्रह दिला, ज्याला वारकरी संप्रदायामध्ये अत्यंत महत्त्व आहे. संत तुकाराम महाराजांनी अभंग रचून समाज प्रबोधन केले. लोकसंगीताच्या रूपात भक्ती प्रसार केला. सर्व भूतांना समभाव हा संदेश त्यांनी दिला. थोडक्यात सांगायचं झालं तर संत तुकाराम महाराज हे वारकरी संप्रदायातील श्रेष्ठ संत होते. त्यांचे अभंग आजही भक्तांना प्रेरणा देत आहेत. चला तर मग पाहूयात संत तुकाराम महाराजांचा एक अभंग, तो म्हणजे आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाचे. काय सांगो झाले काहीची या बाही, पुढे चाली नाही आवडीने. गर्भाचे आवडी मातेचा डोहाळा, तेथेची जिव्हाळा तेथे बिंबे. काय सांगो झाले काहीची या बाही, पुढे चाली नाही आवडीने. तुका म्हणे तैसा ओतलासे ठसा, अनुभव सरिसा मुखा आला. काय सांगो झाले काहीची या बाही, पुढे चाली नाही आवडीने. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाचे. काय सांगो झाले काहीची या बाही, पुढे चाले नाही आवडीने. संत तुकाराम महाराजांचे जे काही अभंग आहेत त्यातीलच हा एक अभंग.
त्यांच्या आत बाहेर एक असा अवीट आनंद, ब्रह्मानंद भरून राहिला आहे की तो अभंग रूपाने कसा काय प्रकट झालाय हे एक आश्चर्यच आहे. जसं गोड कधीही खाल्लेल्या नसलेल्या व्यक्तीला जर काही गोड पदार्थ दिला तर त्याचा चेहरा कसा एका वेगळ्याच आनंदाने फुलून येईल, त्याच्या कितीतरी पटीने हा आनंद कल्लोळ बुवा अनुभवून राहिलेले आहेत. हा आनंद असा काही आगळा वेगळा आहे की त्याचे वर्णन खरं तर शब्दात करता येणारच नाही आणि शब्दात जरी वर्णन केला तरी ज्याला त्या अनुभवाची जाणही नाही त्याला तर ते समजणे केवळ कठीणच आहे. हा निर्विषय आनंद असल्याचे याचे स्वरूप हे असे वेगळेच आहे. एक आनंदच आत बाहेरून कल्लोळून राहिलेला आहे असे ते म्हणतायत. पाण्याच्या लाटा जशा एकमेकांवर आदळत असतात तशा लाटांच्या लाटा बुवा अनुभवतायत. असा अनुभव यापूर्वी कधीही आलेला नसल्याने त्यांना हे काहीच्या बाही असेही वाटत आहे. हा पूर्णतेचा अभंग आहे. आता यापुढे मिळवायचे काहीही उरलेले नाही. आता कुठे जायचे नाही का? एक अशी स्थिती बुवांनी गाठली आहे की त्याकरता किती योगी अनेक आयुष्य तप करीत आलेले आहेत. अनेक ज्ञानी जन्मजन्म अथक प्रयत्न करून थकलेले आहेत. खुंटलिया धावा तृष्णेच्या अशी एक फार मोठी अवस्था, काहीच मिळवावेसे उरलेले नाही. परमोच्च अवस्था, पुढे चाली नाही आवडीने. परमात्म्याचे वर्णन सत चित आनंद असे ते करतात. यातील सत म्हणजे सत्ता रूपाने, चित म्हणजे चैतन्य रूपाने असा जरी तो असला तरी जीवाला त्याचे स्वरूप कळते ते आनंद रूपाने. सगळीकडे केवळ तोच भरून आहे. इथे जीव हा शिवरूप झाल्यामुळे या अनुभवात दोन नसून एकच तो भरून राहिलेला आहे. ही ती एक वेगळीच अवस्था आहे. त्यांचे वर्णन बुवा आनंदाच्या डोहात आनंदाच्या लाटा असं करून राहिलेले आहेत. गर्भ हा मातेच्या उदरात असल्याने मातेशी अनन्य असतो. भक्त परमेश्वराशी किती अनन्य असतो तर त्याला हेच उदाहरण ज्ञानेश्वरीतले दिलेले आहे. पै सर्व भावेसी उखिते जे वेपिले मज चित्ते जैसा गर्भगोळू उद्यमाते कोणाही नेने.
आईची हालचाल तीच गर्भाची हालचाल, आईचा श्वास तोच गर्भाचा श्वास. या गर्भाला जर काही आवड उत्पन्न झाली, काही खावेसे वाटले तर ती आवड मातेच्या ठिकाणी दिसून येते. गर्भाला स्वतःला तर काही खाता येत नाहीये, पण आई जे खाईल ते गर्भाला अनायासे मिळणारच आहे. असा तो भक्त देवाशी अनन्य झालाय. हा जिव्हाळा कसा विलक्षण आहे तसा त्या देव भक्तांचे आता झालेले आहे. याला, या भक्ताला जे काही वाटत आहे ते तो आईकडून भोगले जात आहे. ब्रह्माचा आनंद बुवा आता कसे भोगून राहिले आहेत त्याला या उपमेशिवाय दुसरी कुठलीच उपमा देता येणार नाही. गर्भाची आवड ही डोहाळ्याच्या रूपाने प्रकट झाली आहे आणि तीही आईकडून. अशा या अनन्य शरण भक्ताचा आतमध्ये उमटलेला हा ठसा म्हणजेच अद्वैताचा अनुभव या शब्दरूपाने बाहेर पडलाय. या इथे तो देव म्हणजे परमात्मा ब्रह्म हाच बुवांच्या आत बसून बुवांना त्या आनंदाची जाणीव करून देतोय. कारण निर्विषय आनंद, केवळ आनंद स्वरूप परमानंद हेच त्या परमेश्वराचे रूप बुवा आता असे अनुभवत आहेत की तो न पुसला जाणारा असा ठसा आहे. आणि या गर्भावस्थेतच बुवांच्या ठिकाणी वसलेल्या ब्रह्माचा आनंद बुवा बाहेर अनुभवत आहेत. इथे बाहेर आणि आत हे केवळ शब्द आहे. तो आत बाहेर भरून राहिलेला आनंद शब्दात कसा काय सांगता येणार, पण बुवांनी मांडलाय खरा. उपनिषदांमध्ये ते आत्मदर्शी ऋषी how how असे ओरडत असतात असे वर्णन आहे. इतका आनंद होत असे की त्याचे प्रकटीकरण फक्त ओ हो ओ हो असेच करायचे. ते शब्दात सांगता येत नाही. तेव्हा काय होते आपले नुसते आहा आहा असे तरी किंवा निशब्दच. बुवा मात्र ते अनिर्वचनीय शब्दात पकडू पाहतायत. आश्चर्य जो साच ची ह्यास देखे, आश्चर्य जो देखत ह्यास वर्णी, आश्चर्य जो वर्णन तेही एके, एके तरी शून्यची जाणण्याचे. दुसऱ्या अध्यायातला हा श्लोक. जो आत्म्याला पाहतो म्हणजे आत्म्याशी एकरूप होऊन त्याला अनुभवतो, हे एकच आश्चर्य, अतिशय दुर्मिळ गोष्ट. त्यापुढे त्या आत्म्याचे तो वर्णन करतो, हे अजून एक आश्चर्य. हे वर्णन ऐकणारा हे त्यापुढचे आश्चर्य. कारण असे ऐकून काही कळते का, तर अजिबात नाही.
एके तरी शून्याची जाणण्याचे. आपण जर डोळे मिटून शांत बसलो आणि आपल्या स्वरूपात तल्लीन होऊन गेलो तरच बुवांचा सगळा अभंग लगेच लक्षात येईल. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदाचे, हे साक्षात तुकोबांच सांगून गेले आहेत. अर्थात मी आनंदाचा डोह झालो असल्यामुळेच माझ्यात आनंदाच्या लाटा उसळतात, म्हणजेच आनंद हेच आनंदाचे अंग आहे. असा हा आनंद शब्द नुसता वाचला, उच्चारला, ऐकला तरी मनस्वी सुखावणारा अशी ही आनंद शक्ती. पण वास्तव जीवनात या आनंदाची अनुभूती हे बरेचदा क्षणभंगूर ठरते. अशा या आनंदाच्या शोधार्थ आपले मनही फुलपाखरासारखे बागडत असते. कधी आनंद गवसतो तर कधी तो निसटतो. म्हणूनच मग सदैवी आनंदी राहण्यासाठी नेमके काय करायचे असा प्रश्नही अनेकांना पडणे साहजिकच आहे. याच प्रश्नाचा आज मानसशास्त्राच्या दृष्टिकोनातून कानोसा घेण्याचा केलेला हा प्रयत्न आहे. पृथ्वी तलावावरील प्रत्येक व्यक्ती आनंदाच्या शोधात असते, परंतु हा आनंद नेमका कसा शोधावा याचा प्रत्येक वेगळी वेगवेगळा अंदाज असतो, मार्ग असतो. आपल्यापैकी अनेक जण त्याचा शोध बाह्य गोष्टींमध्ये घेतात, जसे की मोठे घर, ऐहिक संपत्ती, नोकरीतील यश. असे मानले जाते की यामध्येच आयुष्यातील खरा आनंद दडलेला आहे. मात्र मानसशास्त्र आणि मेंदू विज्ञानाच्या संशोधनानुसार खरी आणि टिकाऊ आनंदाची गुरुकिल्ली आपल्या स्वतःच्या मनात दडलेली आहे. आनंद हा शिकता येऊ शकतो आणि आपला मेंदू अधिक आनंदी होण्यासाठी आपण त्याला प्रशिक्षण देऊ शकतो. सकारात्मक मानसशास्त्राने आनंदाच्या यंत्रणेवर महत्त्वपूर्ण अंतर्दृष्टी दिलेली आहे. संशोधनातून असे दिसून आलेले आहे की आपल्या एकूण आनंदी असण्यामागे बाह्य परिस्थितीचा केवळ थोडा भाग असतो. त्याऐवजी आपले अंतर्मन, विचार, भावनिक समायोजन आणि दैनंदिन सवयी या आनंदात मोठी भूमिका बजावतात. मेंदूतील आनंदाच्या प्रक्रियेचे ज्ञान घेतल्यास आपण आपले विचार जाणीवपूर्वक बदलून अधिक समाधान मिळवू शकतो. जीवनामध्ये आपल्याभोवती नेहमीच अनेक घटना घडत असतात.
ज्या आपल्या मानसिक स्थितीवर परिणाम करू शकतात. पण या सर्व गोष्टींमध्ये आनंद स्वीकारणे हे आपल्याच हातात आहे. आनंदी राहण्याचा निर्णय नेहमी आपल्यावरती अवलंबून असतो. त्यामुळे नेहमी आनंदी राहण्याचा विचार आणि प्रेरणादायी वचने आपल्याला दररोज प्रेरित करू शकतात. नेहमी आनंदी राहणे हे आपल्या मनाने घेतलेल्या अनुभवाचा परिणाम असतो. जर आपण सकारात्मक विचार केला तर आनंदी राहणे सोपे होते. पण जर आपण नकारात्मक विचार करत राहिलो तर आपण स्वतःला दुःख, निराशा आणि तणावाने बेजार करतो आणि प्रत्येक लहानशा गोष्टींवर चिडचिड करू लागतो. म्हणून नेहमी सकारात्मक विचार करा आणि आनंदी राहण्याची सवय लावा. आपला मेंदू आनंद कसा प्रक्रिया करतो तर आपल्या भावना मेंदूमधील रसायनांद्वारे नियंत्रित केल्या जातात. काही महत्त्वाचे न्यूरोट्रान्समीटर आनंद आणि भावना नियंत्रित करतात. डोपामिन आनंद आणि प्रेरणा वाढवतो. काहीतरी मिळवले की डोपामिन स्रवते. सेरोटोनिन शांतता आणि समाधान देते. प्रसन्न सामाजिक संबंध ठेवल्यास वाढतो. ॲक्सिटोसिन प्रेम, विश्वास आणि जिव्हाळा निर्माण करतो. एन्डॉर्फिन्स वेदना कमी करतो आणि आनंदी ठेवतो. व्यायाम आणि हसल्याने विकसित होतो. या शास्त्रीय प्रक्रिया समजून घेतल्यास आपण आनंदी राहण्यासाठी स्वतःला योग्य सवयी लावू शकतो. एका संशोधनानुसार एका व्यक्तीला दररोज सुमारे पन्नास हजार विचार येतात. त्यापैकी जवळजवळ सत्तर टक्के विचार नकारात्मक असतात. हा नकारात्मकतेचा कल पूर्वीच्या कडवटपणा अनुभवातून म्हणा किंवा जीवन संघर्षातून आपल्यामध्ये रुजलेला असतो. पण आपण जाणीवपूर्वक तो बदलू शकतो. आज घडीला न्यूरोसायन्सच्या महत्त्वाच्या शोधापैकी एक अत्यंत महत्त्वाचा शोध म्हणजे न्यूरोप्लॅस्टिसिटी. मेंदू स्वतःमध्ये नवीन न्यूरल कनेक्शन तयार करून विविध बदल घडवू शकतो. याचाच अर्थ असा की आपण आपल्या विचारसरणीत सकारात्मक बदल घडवू शकतो. तर हा आनंद वाढवण्यासाठी प्रभावी सवय म्हणजे नकारात्मक विचारांची पुनर्रचना. विचारांमध्ये सकारात्मक बदल घडवण्यासाठी नकारात्मक विचारांची पुनर्रचना काही विशिष्ट मानसोपचार पद्धती वापरून आपल्याला करता येते. व्यक्तींची आंतरिक विचारसरणी जितकी महत्त्वाची आहे तितकीच बाह्य परिस्थिती आणि घटकांची भूमिका देखील आहे. सामाजिक संबंध, आर्थिक स्थिरता आणि शारीरिक आरोग्य हे घटकही आनंदावर प्रभावित टाकतात. परंतु बाह्य परिस्थितीवर अवलंबून न राहता जर आपण अंतर्गत सकारात्मक सवयी जोपासल्या तर दीर्घकालीन आनंद आणि समाधान मिळवू शकतो.
आनंद हा स्थिर नसतो, तो एक गतिमान प्रवास आहे जो आपल्या विचारांवर, भावना व्यवस्थापनावर आणि दैनंदिन कृतीवर अवलंबून असतो. आनंद हा स्थिर नसतो, तो एक गतिमान प्रवास असतो. आनंदाचे डोही आनंद तरंग हा संत तुकारामांचा अभंग. या अभंगाला ते पूर्णत्वाचा अभंग म्हणतात. जेव्हा व्यक्तीला सर्व काही मिळाले आहे, सगळीकडे आनंद आनंद आहे, तेव्हाच हा अभंग. संतांचे अभंग असो किंवा कवींच्या कविता, प्रत्येकाला त्याचा एक वेगळा अर्थ कळतो. मी माझ्या वतीने मला कळलेला भावार्थ इथे मांडत आहे. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदाने, काय सांगो झाले काहीची आबाही, पुढे चाली नाही आवडीने. संत तुकाराम महाराजांच्या पूर्णत्वाच्या अभंगापैकी हा एक अभंग. इथे संत तुकाराम महाराजांनी अशी एक स्थिती गाठलेली आहे की जिथे चहू बाजूंनी आनंदाचे आनंद आहेत. भोगायचे राहिलेले असे एकही दुःख येथे नाही. तिकडे पाहावे तिकडे आनंद आहे. सगळा अंतरंग आनंदी आहेत. अति हर्षाने ते म्हणतात, काय सांगू मला कळत नाही, हा आनंद इतका अपरंपार झालेला आहे. दुसऱ्या ओळीमध्ये संत तुकाराम महाराज म्हणतात, मातेच्या गर्भात असताना आपण मातेच्या किती जवळ असतो, आधी तितकाच जवळ भगवंताच्या भक्तीने गेलेलो आहे आणि ही भावना प्रकट करण्याच्याही पलीकडे गेलेलो आहे. इतके चांगले वाटत आहे. म्हणजे या भावनेला आनंदही नाही अशा अर्थाच्या काहीच्या बाही शब्द वापरलेला आहे. ते म्हणतात, जर बाळाला काही खावेसे वाटले तर ते सांगू शकत नाही, बोलू शकत नाही, कुणाकडे काही मागूही शकत नाही. पण तीच भावना मग आईमध्ये येते आणि आई सांगते की मला काय खावेसे वाटत आहे. ती इच्छा मूळतः त्या बाळाची असते जी आई प्रकट करत असते. असेच काही संत आणि सद्गुरूंच्या बाबतीत होते. शेवटी तुकोबा महाराज म्हणतात, हा आनंद मला अनुभवता येत आहे, याचेही कारण भगवंतच आहे. कारण ही भावना इतर मला कोणी देऊ शकलं नसतं. हे शब्द जे आत आहेत, जे बाहेर आहेत, ते सुद्धा परमेश्वराने, आधी ईश्वराने मला दिलेले आहेत. एखाद्या व्यक्तीला खूप सारे वर्ष तप केल्यानंतर, अथक प्रयत्नानंतर जे सुख मिळावे ते सुख मिळाल्याचे समाधान तुकारामांच्या अभंगातून आपल्याला दिसते. इथे पूर्णत्व आहे, कशाचीही कमतरता नाही आणि हा पूर्ण आनंदी वृत्तीने हर्षाने लिहिलेला आनंद आहे, ज्यामध्ये संत तुकाराम आनंदाची एक वेगळीच परिभाषा सांगत आहेत.
संत तुकाराम महाराज येथे सांगतात की खरी भक्ती, नामस्मरण आणि परमेश्वराची प्राप्ती ही म्हणजे संपूर्ण आनंदाचा सागर आहे. आनंदाचे डोही, आनंदाचे तरंग म्हणजेच भक्ती ही आनंदाचा अखंड झरा आहे, त्यातूनच अनंत तरंग उठत राहतात. आनंदाच्या अंगणी उधळाला संग. भक्तीच्या अंगणात म्हणजे मनामध्ये आनंदाची उधळण होते. आनंदाचे वन, आनंदाच्या वेली. जणू भक्तीचे एक मोठे वन आहे, त्यामध्ये आनंदाच्या वेली आहेत, त्या वेलींवर आनंदाचीच फळे लागलेली आहेत. आनंदाचा झाला आनंदे सागर. हा आनंद इतका अपार आहे की तो महासागरासारखा झालेला आहे. आनंदाची नावा खेवतसे नर. जो भक्त या सागरात आहे तो आनंदाच्या नावेतून सुखाने प्रवास करत आहे. आनंदाचे घर, आनंदाची वस्ती. भक्तांच्या अंतःकरणात, जीवनात सर्वत्र आनंदच पसरलेला आहे. आनंदाची जाणीव, आनंदाचे बोल. भक्तांच्या प्रत्येक कृतीत, बोलण्यात आणि विचारात फक्त आनंदच प्रकट होतो. आनंदाच्या ठाई तुका म्हणे तोल. तुकाराम महाराज सांगतात की हा आनंद म्हणजे संतुलन, शांती आणि परमानंद आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर हा अभंग सांगतो की देवभक्ती म्हणजे अखंड, निरंतर आणि अपार आनंदाचा अनुभव आहे. अशा प्रकारे आज आपण संत तुकाराम महाराजांच्या आनंदाचे डोही, आनंद तरंग, आनंदाची अंग, आनंदाचे या अभंगाचा अर्थ पाहिलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक.